ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार, कार्तिक मास कृष्ण पक्ष षष्ठी, पुष्य नक्षत्र, शुक्ल योग, वणिजकरण. मित्रांनो, आज गुरुपुष्यामृत आहे. या गुरुपुष्यामृताच्या काळामध्ये आपण सुवर्ण खरेदी केली असता, सोने खरेदी केली असता त्यात वाढ होते, त्या सोन्यामध्ये वाढ होते आणि मौल्यवान वस्तूंची आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये सुद्धा वाढ होत राहते. जर शक्य असेल तर आपण नक्की याचा लाभ घ्या. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज आपल्याला आपल्या मनाप्रमाणे आरोग्य साथ देणार नाही आणि त्याचबरोबर कामाचा सुद्धा बोजा वाढू शकतो, त्यामुळे थोडासा त्रास होऊ शकतो. पोटाचे किंवा पाठदुखीचे सुद्धा आजार या काळामध्ये आपल्याला उद्भवू शकतात, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. वृषभ राशी, आज जोडीदाराचे आणि आपले एकमत असेल, सर्व गोष्टींमध्ये आपल्याला एकजुटीने निर्णय घेता येईल, मिळून निर्णय घ्याल, मोठ्या निर्णयातून आपल्याला मोठा लाभ सुद्धा होईल. मिथुन राशी, आज एखादा प्रयोग पूर्ण होईल. बरेच दिवस आपण एखाद्या गोष्टीची छटा लावत म्हणजे त्याच्या मागे लागला होता पूर्ण करण्यासाठी, ते आज शोध कार्य पूर्ण होतील आणि त्याच्यात आपल्याला लाभ होईल, सुख प्राप्त होईल, धनलाभही होईल. कर्क राशी, आज कुटुंबातील वातावरण चांगले असेल, खेळीमेळीचे सुद्धा वातावरण असेल आणि त्याचबरोबर एखाद्या जुन्या गोष्टी ज्या अपुरी राहिल्या होत्या त्याच पूर्ण करता येईल, निर्णय घेता येईल. सिंह राशी, कुटुंबातील लहान सदस्यांच्या वरती आज आपण खूप खुश असतील, त्यांची नाराजगी किंवा त्यांचे विचार, काही अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला आज वेळ द्यावा लागेल, वेळ घालवावा लागेल. कन्या राशी, संततीच्या शिक्षणासाठी जे काही आपण आज निर्णय घ्याल ते योग्यच असतील, परंतु असे निर्णय घेताना त्या, त्या क्षेत्रातील लोकांचे विचार किंवा त्यांचे मार्गदर्शन घेणे सुद्धा हितकारी ठरेल, लाभकारी ठरतील. तुळ राशी, आज वरिष्ठ आपले कौतुक करतील. सहकर्मींची सुद्धा जी नाराजगी होती ती नाराजगी सुद्धा या काळामध्ये दूर होतील, दूर करता येतील, त्यांची उत्तम साथ लाभेल.
वृश्चिक राशी, कुटुंबातील सदस्य आपल्यावर कदाचित आज नाराज होऊ शकतात, नाराज असतील. कारण शोधण्याचा प्रयत्न करा, नाराज होण्याचे कारण काय ते शोधण्याचा प्रयत्न करा. त्यांचे झालेले गैरसमज वेळीच दूर करा, आपले सुद्धा गैरसमज दूर होतील, लाभ होतील. धनुराशी, आज गैरसमजामुळे कदाचित नातेवाईकांशी सो नातेवाईकांशी आपलेले किंवा आपले प्रिय व्यक्तींबरोबर असलेले आपले नाते बिघडू शकते. ते बिघडणार नाही याची आपण काळजी घ्या, दक्षता बाळगा. मकर राशी, आज जीवलगावर आलेले संकट किंवा जीवलग मित्रांवरती आलेले संकट दूर करण्यासाठी आपल्याला पूर्ण वेळ खर्च करावा लागेल, त्याचबरोबर धनसुद्धा खर्च करावे लागेल आणि यातच आपला आजचा वेळ खर्च होऊ शकतो. कुंभ राशी, कुटुंबातील वृद्ध व्यक्तींच्या आरोग्याची कदाचित आज आपल्याला काळजी सतावू शकते. त्यांच्या आरोग्यात ज्या काही अडचणी होत्या त्या वाढू शकतात आणि त्यासाठी आपल्याला त्यांच्या त्यांना वेळ व धन दोन्ही खर्च करावा लागू शकतो. मीन राशी, दूरवरच्या पाहुण्यांचे कदाचित आज कुटुंबामध्ये आगमन होऊ शकते. त्यांच्या येण्याने आपण आनंदी तर असाल, परंतु त्यांच्या सोपोस्कारासाठी आपल्याला वेळ आणि धन खर्च करावा लागेल. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.